नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. देवीखिंडी तालुका खानापूर येथील विद्यालयात गुणगौरव देणगीदार सत्कार समारंभ कार्यक्रमात आमदार सुहास बाबर बोलत होते. या कार्यक्रमात आमदार सुहास बाबर म्हणालेत की या विद्यालयासाठी काहीही काम सुचवा, मी आपणास कायम मदत करण्यास तयार आहे. भविष्यात तुम्ही फक्त शब्द टाका, मी तो पूर्ण करतो. तसेच यावेळी रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागाचे chairman doctor M B Shaikh यांनीही लागेल ते सहकार्य करण्याचं कबूल केले. विद्यालय जर सुधारत असेल तर गुणवत्ता वाढीसाठी आम्ही सर्व मदत करू. देवीखिंडी येथील विद्यालयात विद्यार्थी गुणगौरव, शैक्षणिक साहित्य वाटप व देणगीदार यांचा सत्कार समारंभ संपन्न झालाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागाचे chairman doctor M B Shaikh, प्रमुख पाहुणे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहास भैया बाबर, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य जे के बापू जाधव, सहाय्यक विभागीय अधिकारी अँथोनी डिसोझा व जनरल बॉडी सदस्य एस वाय जाधव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या प्रांगणात उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणाने झाले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा निकम यांनी विद्यालयाच्या भौतिक सुविधा, गुणवत्ता, विविध उपक्रम व विकासाचा चढता आलेख प्रास्ताविकातून मांडलाय. मार्च दोन हजार पंचवीसचे एस एस सीच्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीधारक, एन एम एम एस शिष्यवृत्तीधारक, प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचा मारुती अण्णा मद्रासवाले चॅरिटेबल ट्रस्टमार्फत रोख बक्षीस देऊन गुणगौरव करण्यात आलाय. विद्यालयास देणगीदार सयाजी नानासाहेब निकम यांनी दोन लाख सोळा हजार रुपयांचे इंटर ॲक्टिव्ह पॅनल बोर्ड, शाळेच्या नावाचे डिजिटल लाइटिंग बोर्ड दिले. स्वर्गीय सौ सिंधुताई यशवंत निकम यांच्या स्मरणार्थ यशवंतदादा निकम यांनी दोन लाख साठ हजार रुपयांचे सुसज्ज प्रयोगशाळा प्रदान केले. प्रकाश दत्तू निकम यांनी तीस हजार रुपयांचे शैक्षणिक साहित्याचं वाटप केले. अरविंद कोंडिबा निकम यांनी पंचेचाळीस हजार रुपयांचे बोअरवरील मोटर व चंद्रकांत वसंत माळी यांनी बत्तीस हजार रुपये बोर पाडण्याचा खर्च दिलाय. व्यायामासाठी दहा हजार रुपयांचे ज्योती मंडले यांनी डबल बार, सिंगल बार दिले. विद्यालयाच्या भौतिक विकासासाठी संभाजी पाटील यांनी एकावन्न हजार रुपये देणगी जाहीर केले. विद्यालयाचे माजी विद्यार्थी संतोष कोडे यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच बबन माने यांना रयत कोऑपरेटिव्ह बँकेवर स्वीकृत सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आलाय. सर्व देणगीदारांचा विद्यालयामार्फत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी आपल्या ओघवत्या शैलीतून स्वतःच्या जीवनातील उदाहरण देऊन मराठी माध्यमाच्या शाळेचे महत्त्व व्यक्त केले. प्राध्यापक अंकुश निकम, स्कूल कमिटी सदस्य यांनी ग्रामस्थांच्या परिचयासह विद्यालय स्थापनेपासूनच्या अडीअडचणीविषयी चर्चा केली. ग्रामस्थ देणगीदार यांचे सहाय्यक अधिकारी यांनी कौतुक केले. जे के बापू जाधव, एस वाय जाधव यांनीही थोडक्यात मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना इंग्लिश स्पीकिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता यांचं महत्त्व व्यक्त केले. एक्सलंट इंग्रजी बोलल्याबद्दल मोनिका पाटील विद्यार्थिनीचा रोख बक्षीस देऊन गौरव केलाय व विद्यालयात शैक्षणिक साहित्यासाठी रोख दहा हजार प्रदान केलेत.
या कार्यक्रमासाठी सरपंच शोभा शिंदे, स्कूल कमिटी सदस्य भोसले गुरुजी, सूर्याजी माळी, बालाजी शिंदे, पोलीस पाटील माधुरी निकम, माजी मुख्याध्यापक संजय साठे, प्रकाश बागल, गजानन सुतार, पांडुरंग शिंदे, ग्रामपंचायत सदस्य लेंगरे, शंकरराव जाधव पलूस, डॉक्टर अभिजित निकम, डॉक्टर शशिकांत निकम, प्रमुख देणगीदार, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आभार विकास तौर यांनी मानले, तर सूत्रसंचालन बसाप्पा बजंत्री यांनी केले. Bureau report, seven star news.